हॅलो.
ओवी किती झाली?
ओवी क्रमांक
100 पूर्ण.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करोनी प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. राम प्रभूचे गातो गुणगान जी जी जी, राम प्रभूचे गातो गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी र जी जी, गुरु चरणाला जी र जी जी. नमन माझे नामानंदाला, नमन माझे नामानंदाला, गुरु माऊलीला, राही आजीला, रखमाईला, पांडुरंगाला, पांडुरंगाला. सोलापूर जिल्हा करमाळा तालुक्याला, मुक्कामी उमरड गावाला, पूर्ण चढवणी शाहिरी साजाला. राम प्रभूच्या गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जी र जी जी, गातो पवाड्याला जी र जी जी. राजा सुग्रीव आपण प्रार्थित झाला, वायुनंदन शीघ्र करोनी प्रयाण, बंधू लक्ष्मण उठवावा रे राम राम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः. चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम, एकेकम अक्षरम पुंसां महापातकनाशनम. अखिल कोट ब्रह्मांड नायक राजाधिराज मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभु रामचंद्र, कपी कुलभूषण हनुमंतराया, ग्रंथकर्ते पैठण निवासी शांती ब्रह्मनाथराय, नाथ शिष्य बाबा काका, गुणीजन वाचक आणि प्रवचक, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्र, राजमाता जिजाबाई साहेब आणि उपस्थित सर्व असणारे श्रोते सज्जनांच्या चरणी नतमस्तक. एवढं सर्व असणारे या ठिकाणी बोलले महाराज आतापर्यंत. अंगदजी आहे, राजा सुग्रीव, सर्व असणारी जुत्पत्ती हनुमंतरायाची विनंती करू लागलेली आहे. हनुमंतराय बुद्धिमत्ता वरिष्ठम आहे महाराज. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठम वातात्मज वानरयुद्ध मुख्यम श्रीराम दूतम शरणम प्रपद्ये. हनुमंतराया विवेक संपन्न आहे. सर्वांची विनंती आहे. राजा सुग्रीवानं प्रार्थना करायला सुरुवात केली. काय बोलू लागले मोहन महाराज?
विभीषण लागे पायासी सत्वर करावे गमनासी, आणोनी औषधीसी सौमित्रासी उठवावे रे राम राम.
वा रे वा. हो. राजा रावणाचा बंधू आहे. लंका पूरा दुर्जनों का गांव है, लेकिन सज्जनों से खाली नहीं. एक तरी राम नामधारक, रामाची उपासना करणारे, रामनामाचं चिंतन करणारे, रामाचं कीर्तन करणारे लंका नगरीमध्ये विभीषण आहेत बरं का माधव महाराज. म्हणून शरणांगत विभीषण, भगवान परमात्म्याची असणारी शरणागती आहे. हनुमंतरायाचा हात जोडलेले आहे, विनंती करू लागले बरं का मारुती महाराज. कुणाची विनंती आहे? मारुती रायांची विनंती आहे. प्रार्थना करू लागलेले आहे. कशासाठी आहे? बंधू लक्ष्मणाचं जीवदान आहे, औषधी आणायचे आहे, लक्ष्मणाला वाचवायचं आहे आणि याच्यासाठी शरणागत विभीषणाची प्रार्थना आहे. काय बोलतात बरं?
वडील सकळ वानरास तू जांबुवंत बोल सुरसा, आणोनिया दोन दिसा सुबंधूस वाचवी रे राम
हरी. राम. तोंड सांभाळता आलं की वृद्धापकाळ चांगला गेला. ओ बाबा, वय झालं की तोंड सांभाळायचं, थकलं ना नाड्या थिर झाल्या की तोंड सांभाळायचं. वयोवृद्ध जांबुवंत काका आहे, सर्वांमध्ये ज्येष्ठ आहे, तरी सुद्धा बोलत असताना तोंडात खडी साखरेचा खडा धरायचा आहे. गुळ घ्यायचा, गुळ. सून बी व्यवस्थित चहा देते, खारी ठोस जिरा बटर नानकेट देते, पोहे असतील उपीट देते. हा मामा, सेवा करते सून सुद्धा बरं का, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. गोड बोलावं. हा, हातानं होईना काय, तोंड घेतं काय, आमच्या काळात असं, आमच्या काळात तसं, गप्प बसा.
बस संपलं. वय झालं, क्षीण झाले, अनुभवाचे बोल सांगा, गोड बोला, सुरस. वयवृद्ध जांबुवंत काय काय हो, साच मवाळ मिथले रसाळ शब्द तैसे कल्लोळ अमृताचे, मुखी अमृताची वाणी आणि देहे देवाचे कारणे. सुरस गोड सांगू लागलेले आहेत हनुमानजी. हो, ऐका ऐका, काय बोलतात बरं?
अंगद युवराज जोगा बोलोनिया तिने टका.
हो. तोही.
तोही विधी तसे देखा.
वा रे
कपी नायका धरे रे राम राम.
जोपर्यंत हात करून तोपर्यंत घ्यावा परमार्थ करून. एखाद्या वेळेस जर गेले मरून तर सगळे येतात पुरून डंगणांग बुकणांग. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तने. तरुण आहेत महाराज, युवराज्य पद आहे, पदवीधर आहे, अंगामध्ये बल आहे, शौर्य शक्तीला कमतरता नाहीये, वायुपुत्र अंगाला आहे, तरी सुद्धा असणार या ठिकाणा नेटक असताना सुद्धा हो आदराची भाषा आहे. हनुमानजी, राम कार्य करायचंय, प्रभू रामचंद्राच्या बंधू लक्ष्मणाला जीवदान द्यायचंय, म्हणून बल असावं पण बलाचा मद नसावा, तारुण्य असावं. तारुण्य माझी न माने कोणासी, हिंडे मैसा जना माझे. हा, तरुण आहेत ना, पण ऐकायचं नावाने शून्य. बुढी सच बोलती है, लेकिन सुनताय कोण? अंगदजी नेटक आहेत, पण तेही आदराने विनंती करू लागले आहेत महाराज.
तुझे नि सकळ दुस्तर.
अरे वा.
तुझे नि सकळ दुस्तर करलो आम्ही वानरा.
तरलो. होय?
तो तुझा उपकार केवी सांगू समग्र हनुमंता
केवी केवी. रे राम राम. हो. जोपर्यंत ग्रंथ, जोपर्यंत संत आणि जोपर्यंत हा पंथ, तोपर्यंत सर्व शांत. नाहीतर हे बंद झालं की सगळ्यांचा अंत. रामायणामध्ये हनुमानजी संत आहे, सुग्रीव हा जीव आहे आणि राम हा देव आहे. संता विन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती घाई. म्हणून तुमच्या नसणारा मित्रलो, बरोबर आहे का नाही? एकच तारण्याचं सामर्थ्य शक्ती जर कोणामध्ये असेल तर ती असणाऱ्या संत मायबापामध्ये. हो, म्हणून ही असणारे दुस्तर अशा प्रकारचं. काय दुस्तर आहे महाराज? सागर तरुण हो, हो. सागर तरुण हो, हो. सागर तरुण हे दुस्तर नव्हे. पुनरपि जन्म पुनरपि मरण पुनरपि जननी जठरी शयन ये संसारे खल दुस्तरे. किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे फजित. ही फजिती चुकवली असेल ना हनुमानजी तुमच्या कारणानं मोहन महाराज.
अति संकटी दुर्गमी तुवा वाचविल आम्ही.
हो हो.
आम्हा सकळ तुझी स्वामी बहुवाचामी बोलू किती.
हो, काय घोडे महाराज, हा तुम्हीच वाचवलं. काय वाचवलं? अतिशय संकट. तुका म्हणे संकटासी शरण जावे मारुतीसी. हा, हा. ज्या ज्या वेळेस संकट पडेल, संकट मोचक बजरंग बली हनुमानजी, हा त्यावेळेस तुम्ही आम्हाला वाचवलाय बरं का माधव महाराज. आता तुम्ही माझ्याकडे निरखून बघताय, पण कोटवड्या सराच्या जागेवर मी आहे. हा, जसं एखादा टायर पंक्चर झाला का नाही, टिपणी ठेवलेली असते. आता तुमचा माझा जास्त परिचय नाही, पण आमच्या आदरणीय हरिभक्ती परायण गायन सम्राट आमचे असणारे या ठिकाणी पेटीवर अतिशय सुंदर अशा प्रकारचे वाचक आमचे कांतीलाल, हो कांत महाराज पांचाळ, हा त्यांना कल्पना तिकडूनच कॉल झाला. हा मग हे म्हणले नाही नाही, काय वर होते, काही वेळेस असं होतं ढमरी वापरावं लागती, काही वेळेस टिपणी वापरावं लागती. आता टिपणी बसती का नाही बसती तुम्ही परीक्षण करायचं बरं का. हा म्हणून अतिशय संकटामध्ये तुम्ही आम्हाला वाचवल्या गेलेलं आहे. किती वर्णन करावं, किती वर्णन करावं. हो, संताचा महिमा बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नोहे येते, शब्दानं वर्णन करणं अशक्य म्हणतात.
आता सगळा अर्थाचे सारा ऐके कपींद्राचा
ऐके प्राण प्राण
प्राण त्यागित सौमित्र.
वा, जिवे तीन गोड अक्षराचा रस अमृत तयास फिके पुढे. हो, जीवेनं काय असणार राम रसाची चवी आणि रस रुचती केवी, म्हणजे विषय शोभेची शक्ती जे पाचही मिळती एकत्र, पाचाच ऐकीकरण झालं. आता डोळ्याचा विषय रूप पाहणं, डोळ्याचा विषय रूप पाहणं, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख. नाहीतर असणारा डोळ्यानं काय बघावं, हा बरोबर आहे की नाही? हा डोळ्यानं भगवंताचं स्वरूप पाहणं हे डोळ्याचा विषय. याच्यासाठी एक महत्वाचं चिंतन आहे, आमच्या आत्मप्रबोधाला सावध करायचंय. हा विषयी शोभेची शक्ती जे पाचही मिळती एकत्र, एकदा असणारा विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता ही अवस्था होते हनुमंता, म्हणून लक्ष्मण जागा होणं गरजेचं आहे.
इत सदा विचार्याती जाना ते सामे येती पंच प्राण.
चरण सांडोनी आपण निचळ जाण स्वय हो.
व्यान, उदान, अपान, समान हे प्राण इतस्तत असणाऱ्या शरीरामध्ये या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या असणाऱ्या स्थानावरती राहतात, ते कार्य करतात, एका जागेवरती असणाऱ्या या ठिकाणी येतात. पण हो हनुमंता, या असणाऱ्या पंचप्राणाला सुद्धा हा इथं असणारा पाचाचं ऐकीकरण महत्वाचं आहे. पाचा पाचा 25, 36 तत्वाचा मूळ हरी हे भगवंत स्वतः हो हनुमानजीच्या पुढे मांडू लागलेले आहे.
एके आवरली या चौघास होय पाचाची एक मूसा.
अहंकार.
अहंकार चित्त बुद्धी मानस समरस स्वय होती.
सहज एक एक मन मुंडा मन मुंडा मग जगदोंडा. अंतकरण चतुष्टय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. एक एक आवरिल्या चौघास होय पाचाची एक मूस. मनाची देवता चंद्रमा, बुद्धीची देवता ब्रह्मदेव, हो अंतकरण असणारी या ठिकाणी जे आहे अहंकाराची देवता रुद्रमा. आणि मग याचं असणार महत्वाचं चिंतन आहे. हो एक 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 आवरिल्या चौघास, बरोबर आहे का नाही? ऐका, वाटलं होतं हो, वाटलं होतं आजच्या दिवस मनाने विचार केला होता आजच्या दिवस रामायण शक्ती रात्रभर ऐकावं. हा, पण दुसरं मन लगेच म्हणलं जाऊ द्या, प्रत्येक वर्षी चालते, प्रत्येक वर्षी शक्ती असते, नाही गेलं म्हणून काय झालं, गोदाडे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालं, झालं, बरोबर आहे का नाही? हा, मनानंच म्हणले होते का नाही शक्ती ऐकायची, आणि मनानंच म्हणले ना आता काय नाही, जेवण झाले गप झोपायचं. पंक्तीला बघितलं ना, आम्ही ज्या वेळेस आलो तर गाडी आणण्याची अडचण. हो, नाहीतर बरोबर आहे का नाही मारुती महाराज? आमच्याकडे बरं आहे, तुमच्याकडे असणार या ठिकाणी सगळं हे आहे ना, एवढा मोठा मांडव दिलेला आहे, काय चटई व्यवस्था केलेली आहे, काय सोय व्यवस्थित आहे, जियाचं पाणी आणि काय पंगत तर म्हणले अहो बघून बघून असणार बरं का मोहन महाराज. हा, नाहीतर आमच्याकडे लोक, तुमच्याकडे तरी असणार या ठिकाणी गर्दी दिसायला लागली, आमच्याकडं ना भला मोठा मांडव आणि ऐकायला पाच पांडव असलं असतं तुमचं बरं आहे. असणार या ठिकाणी, नाहीतर बा मोठ्याच नुसत्या मंडपा पण नुसत्या दांड्या, दांड्याला एक एक टेकलेलं असतं तेवढीच माणसं. हा, पण तुमचं बरे बरे गाव परमार्थिक आहे. हा, भेट सांगवी आणि भेट पुढच्या वर्षी सुद्धा द्यावी असंच वाटायला लागले. वाचा बरं.
पाचाची एकात्मता कळी काळा ते हनुलागा.
काय
काय सकाळ नियंता ब्रह्म सायुज्यता हाता चढे.
जगा काळ काय आम्ही माता दिला पाय, ब्रह्मसायुजता हाता चढे.
सायुज्यता मुक्तीचा अधिकारी होतात. पाचाचं ऐकीकरण होणं गरजेचं आहे. हनुमानजी प्रभू रामचंद्र, बरोबर आहे का नाही? हो. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम एकच केला फक्त असणाऱ्या या ठिकाण पाचाचं ऐकीकरण केलेलं आहे. विषय विषर पडला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावे. काय खातो आम्ही कसाया सांगा ते पैसे लागते काय माहिती नाही. ही अवस्था ज्याची झाली त्याला काळ सुद्धा लट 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 कापतो. वाचा बरं.
जिनोनी शिव जीव शिव पदवी, स्वस्वरूप स्वयानुभवी, पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी, पंचाऐक्य भावी पद ऐसे.
हो. पंचाऐक्य. दोन पक्षा पायी उतरती, बरोबर आहे का नाही? कोणत्या पक्ष? इतर पक्षाचा विषय सोडून द्या, बरं का? इतर पक्षाचं आपलं काय देणं देणं. हा, फक्त जीव आणि शिव, बरोबर आहे ना? हा, गर्भजन्मे बाहेर पडे, सोहम भाव तत्काळ उडे, कोहम भावे दीर्घरडे, जन्मल्या पुढे सुख काय. गर्भातून ज्या वेळेस उत्पत्ती होते ना, त्याच वेळेस गर्भामध्ये असणारा सोहम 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 तत्व, हो, मज सोडवी दातारा, ही गर्भातली अवस्था होती. हा, आणि बाहेरचं वारं लागलं रे लागलं की कोण देव, कोण देव, कोण देव म्हणायला लागले. आणि त्याच्या कारणानं सोम प्रभूचा पिंड ब्रह्मांड देह जाण, 14 भुवने निर्माण स्वइच्छेने करीत असे. मी वासुदेव तत्वता कळे विचारिता. ही अवस्था या ठिकाणी कळणं गरजेचं आहे. दोन पद आहे, जीवानं शिवाच्या सानिध्यात जाणं, पंचऐक्य भावी पद आहे सेवाचा.
या लागी गा कपिनंदना शीघ्र करोनी प्रयाण, वाचवी बंधू लक्ष्मण भाऊ प्रतारणा काय बोलू.
ओ, हनुमंता, याच्यासाठी या ठिकाणी विनंती केलेली आहे. लक्ष्मणाला वाचवायचंय. किती बोलावं?
ऐसे श्रीरामाचे उत्तर, तैसेच उत्पत्ती समग्र. ऐकोनी अल्ला दे कपींद्र काय उत्तर बोलता.
असं असणार या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं बोलणं ऐकलं महाराज, आणि ऐकल्या बरोबर हनुमानजी काय उत्तर, काय बोलू लागले बरं?
समुद्र ओलांडून काचीने पालथी केली लंका.
लंका. भेदरा, भेदरा.
भेदर लाविला देसे मुखा तो हनुमान देखा सरसावला.
400 कोसाचा समुद्र असणारा उल्लंघन केलेला आहे. राजा रावणाच्या सभेमध्ये शेपटाचं आसन केलं. राजा रावणाला असणारा भीती आणि धाक दरारा बसवला. हो, त्या हनुमानजी, रावण ज्याला घाबरला ना, हनुमानजी कार्यासाठी सरसावले बाबा.
हनुमान साठोपत जीवी सुरत त्राटिल्या देवी.
पुष्पवृष्टी.
पुष्पवृष्टी केली अवघी निज वैभवी कपींद्रा.
शेपटीचा आकडा वळला गेला. हनुमान कार्यासाठी सज्ज झालेले आहे. आता औषधी आणणार आहे. औषधी आणण्यासाठी हनुमानजीची तयारी आहे. देवांना फुलाचा वर्षाव केला गेला. वाचा बरं.
सत्वर जावनी कपिपती औषधी आणील निश्चिती.
सत्वर.
सौमित्र उठविल मारुती उदया गभस्ती न येता.
कल करे सो आज कर, आज करे सो अब, क्विक फास्ट, अतिशय जलद. आता हनुमानजी जाणार, औषधी घेऊन येणार, लक्ष्मणाला उठवणार. वाचा.
लक्ष्मण उठली जाणे श्रीराम स्वयापणे. निमेषार्धे वधिल रावण राज्य विभीषण स्थापिल.
एकदा जर लक्ष्मणजी उठल्या गेले, डोळ्याचा पता लावता न लावता एवढ्या अवधीमध्ये प्रभू रामचंद्र राजा रावणाचा वध करतील, विभीषण राजा होईल.
फिटेल सकळांची साखळी, सुटेल देवाची बांधवडी. अमर अमर कोडी स्वर्गी गुढी उभारी ते.
देवांची बांधवडी सुटेल, राम राज्य निर्माण होणार. जगात भारी, जगात भारी 22 जानेवारी. होय बाबा, जगात भारी. आणि 19 फेब्रुवारी अयोध्येमध्ये असणारा प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक सोहळा झालाय आणि असणारा त्याच असणाऱ्या प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक सोहळा. हो, एवढंच नव्हे, ते असणार या ठिकाण वर्षस्फूर्ती बी झाली, बड्डे झाला, बड्डे. आपल्या पप्प्याचा, शेंबड्याचा बड्डे, आमच्या रामाचा बड्डे वाडीवरती, वस्तीवरती, नगरीमध्ये, शहरामध्ये, गावामध्ये कुठेही असेल. म्हणून राम राज्याची निर्मिती. हो, तो असणारा रामराज्य स्वर्गामध्ये गुढी उभा राहणार. अशा पद्धतीचं हनुमानजी औषधी आणायला निघाले. सर्वांना आनंद वाटू लागला.
ऐसा सरसावला वानर करोनी राम नामे बुबुकार.
करोनी.
काय बोलील उत्तर.
वा, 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 वा.
रघुवीर पुष्परी सेतेर राम राम.
हो, सरसावलेले हनुमानजी.
प्रभू रामचंद्राच्या समोर सर्व वानर वीर हो रामजी ऐकू लागलेले आहेत आणि हनुमानजी काय बोलू लागले बरं?
लोटांगण श्रीरामचरणी करुणी वादला झाला सावधान रघुनंदना, विज्ञापन आहे माझी राम राम.
ओ रमा, सावधान सावध. कुत्र्याला खीर पचत नाही, स्वप्नाला रामायण आयुष्यभर सुद्धा कळत नाही. म्हणून सावध होऊन भजनी लागा. सावधानता महत्वाची आहे. ओ प्रभू रामचंद्रा, सावध ऐका. विज्ञापना माझी परिसा विज्ञापना. हा, ऐका.